असल्यामुळं आम्ही आमचे बाकीचे जे काय अ, कार्यक्रम होते ते आम्ही मशिदीच्या आतमध्ये आम्ही केले आणि जी मिरवणूक होती ते आम्ही पाचला न न घेता अ, अकरा तारखेला गुरुवारच्या दिवशी म्हणजे आज घेतली. मिरवणूक शांततेनं पार पडली. वास्तविक कराडमध्ये अ, हिंदू मुस्लिम ऐक्य निश्चितपणे आहे आणि कायम राहील. काही लोकांना अ, ही ऐक्य अ, म्हणजे वा- काय म्हणते ते हजम होत नाही, तर अशा लोकांचं जे बंदोबस्त आहे अ, पोलिसांनी करावं आणि कराडाला कायमस्वरूपी शांतता कशी लाभेल या ठिकाणी अ, त्यांनी प्रयत्न करावे. आमचे दलित समाजाचे अ, आंबेडकरवादी जे आमच्या संघटना आहे त्यांचेसुद्धा नेते आणि मराठा मोर्चा या नेत्यांनीसुद्धा या मिरवणुकीचं स्वागत केलं आणि आम्हाला शुभेच्छा दिली आणि कार्यक्रम अत्यंत शांततेनं पार पडला. आणि इथनं पुढे जी आमचे जे काही कार्यक्रम असतील मग ते भोजनाचे कार्यक्रम वगैरे ते पंधराशे वर्ष झाली पैगंबराचा जन्म होऊन पंधराशे वर्ष झाली, त्या निमित्तानं आम्ही हा भव्य अ, जयंतीचा कार्यक्रम आम्ही आखला आणि ती शांततेत पार पडलेली आहे. धन्यवाद.